शेतकरी मित्रांनो नमस्कार. पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोसंबीच्या बागेमध्ये आढळणारी महत्त्वाची समस्या म्हणजे मोसंबीमधील फळगळ. तर ही फळगळ कशामुळे होते याची अनेक माहिती आपल्यासमोर सोशल मीडियाच्या माध्यमातून येत असते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला याच्या मागची शास्त्रीय कारणं की कशामुळे ही फळगळ होते आणि याच्यावरती आपण काय उपाययोजना करू शकतो की त्याच्यामुळे ही फळगळ थांबवली जाऊ शकते याच्याविषयी माहिती देणार आहे. तर सर्वात पहिले आपण याच्या मागची कारणं समजून घेऊ. तर कारणामध्ये जर विचार केला तर याच्या मागची चार पाच प्रामुख्याने कारणं असू शकतात. ज्याच्यामध्ये जर म्हटलं की अपुरा सूर्यप्रकाश, झाडांना ज्यावेळेस सूर्यप्रकाश पूर्णपणे भेटत नाही त्यावेळेस याची फळगळ होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे अन्नद्रव्याचं बिघडलेलं नियोजन, म्हणजे व्यवस्थित प्रमाणात जर अन्नद्रव्य दिली गेली नाहीत तर त्या ठिकाणी देखील फळगळ होऊ शकते. त्याच्यानंतरचं कारण की हार्मोनल इम्बॅलन्स, जसं की झाडामध्ये इथिलीन, ऑक्झिन नावाचे असे अनेक हे असतात, हार्मोन्स असतात, त्याचं जर प्रमाण जे आहे ते जर बिघडलं तर त्यामुळे देखील फळगळ होऊ शकते. अजून जर म्हणलं तर जे कीटक असतात किंवा रोग असतात याच्यामुळे देखील फळगळ होऊ शकते. आणि महत्त्वाचं कारण म्हणजे ज्याच्यामुळे मॅक्झिमम ठिकाणी आपल्याला फळगळ झालेली दिसून येते ते म्हणजे बुरशीजन्य रोगाचा अटॅक. जे बुरशीजन्य रोग जे आहेत त्याचा जर अटॅक आपल्या झाडावरती झाला, फळांवरती झाला तर तिथं मोठ्या प्रमाणात आपल्याला फळगळ झालेली दिसून येते. आणि बऱ्याच ठिकाणी जर पाहिलं तर याच कारणामुळे फळगळ झालेली आपल्याला दिसून येते. तर एक वन बाय वन आपण पाहू. जर सूर्यप्रकाशाचा जर विचार केला तर जसं की फळगळ ही जे साधारणपणे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त प्रमाणात झालेली आपल्याला दिसून येते. आणि जर विचार केला एक साधारण 2-3 वर्षापासून जर बघितलं आपण तर जुलै ऑगस्ट महिन्याच्या कोणत्या तरी भागामध्ये काय होतं की एक 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस, कधी कधी 20-20 दिवस पावसाची झड लागून राहते. म्हणजे ढगाळ वातावरण तयार होतं, रिमझिम पाऊस पडत राहतो आणि अशा वातावरणात झाडाला पुरेसा सूर्यप्रकाश भेटत नाही. आणि सूर्यप्रकाश जर झाडांना भेटला नाही तर तिथं प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे ज्याला आपण फोटोसिंथेसिस असं म्हणतो, ही क्रिया तिथं व्यवस्थित होत नाही आणि झाडाला अन्न निर्माण करण्यासाठी अडथळा तयार होतो, त्याच्यामुळे देखील तिथं फळगळ होऊ शकते. दुसरं कारण जे म्हणलं की हार्मोनल इम्बॅलन्स, झाडामध्ये जे इथिलीन नावाचं जे हार्मोन असतं त्याचं जर प्रमाण तिथं वाढलं तर ते फळगळीस कारण ठरू शकतं. त्याच्या विरुद्ध ऑक्झिनचं जर प्रमाण, या दोन्हीचं प्रमाण जर व्यवस्थित राहिलं तर तिथं ऑक्झिन जे हार्मोन आहे ते फळगळीला परावृत्त करतं आणि इथिलीन जे आहे ते फळगळीला म्हणजे फळगळीला पूरक वातावरण तयार करतं. हे हार्मोनल इम्बॅलन्स देखील त्याच्या मागचं कारण असू शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जसं मी सांगितलं की बुरशीजन्य रोगामुळे जे ती फळगळ होऊ शकते. त्याच्या आधी आपण समजून घेऊ की अन्नद्रव्याच्या अपुऱ्या नियोजनामुळे म्हणजे चुकीच्या नियोजनामुळे कशी फळगळ होऊ शकते. जर झाडांना व्यवस्थित प्रमाणामध्ये आणि योग्य वेळेमध्ये जर खतं जर दिली गेली नाहीत तर तिथं झाडांमध्ये अन्नद्रव्याची कमतरता निर्माण होते आणि साहजिकच या स्टेजमध्ये झाडांना अन्नद्रव्याची खूप जास्त प्रमाणात गरज असते, कारण फळं पोसायची असतात आणि अशा वेळेला जर अन्नद्रव्य जर कमी पडली तर तिथं फळगळ होते. तर अन्नद्रव्य साधारणपणे झाडाला या स्टेजमध्ये जर म्हटलं तर सूक्ष्म अन्नद्रव्य ज्याच्यामध्ये बोरॉन, कॅल्शियम, मॅग्नेशियम, याच्यामध्ये कॅल्शियम जे दुय्यम अन्नद्रव्यामध्ये येतं आणि बोरॉन आणि बोरॉन जे म्हणलं हे सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये येतं. तर साधारणपणे जर ही अन्नद्रव्य आपण फवारणीमधून देऊ शकलो, बोरॉन असेल, कॅल्शियम असेल किंवा मॅग्नेशियम असेल, मार्केटमध्ये हे तिन्हीचं कॉम्बिनेशन असलेले काही प्रोडक्ट देखील उपलब्ध आहे. त्याची जर आपण फवारणी घेतली तर तिथं आपल्याला काही प्रमाणात चांगले रिझल्ट दिसू शकतात. त्यानंतरचं महत्त्वाचं कारण आहे की बुरशीजन्य रोगामुळे होणारा नुकसान. तर आणि हेच महत्त्वाचं कारण आहे याच्या मागे जर सांगायचं म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी हेच कारण दिसून येतंय. तर काय होतं की जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस लागून राहिल्यामुळे काय होतं, झाडां म्हणजे बागेमध्ये खूप जास्त प्रमाणात चिखल होतो, ओलावा तयार होतो आणि काही काही वेळेस काय होतं की फक्त ढगाळ वातावरण येतं. अशा वेळेला काय होतं की ह्युमिडिटी खूप जास्त प्रमाणात वाढते <clears throat> आणि सतत पाऊस लागून राहिल्यामुळं म्हणजे हे जी फळाची देठ आहेत त्या देठाच्या ठिकाणी देखील पाणी साचून राहतं. अशा वेळेस ते जे देठ आहेत ते देखील कुजलेले आपल्याला दिसून येतात. आणि अशा सतत पडणाऱ्या पावसामुळे काय होतं, हे जे वातावरण आहे बुरशीजन्य रोगाच्या प्रादुर्भावासाठी एक पूरक वातावरण समजलं जातं. प्रामुख्याने फायटोप्थोरा नावाची जी बुरशी आहे या बुरशीचा अटॅक अशा वातावरणामुळे होतो. आणि ही बुरशी काय करते, सर्वात प्रथम हिचा अटॅक जो आहे तो पानावर होतो. जे जमिनीलगत पान आहेत झाडांचे, जे खालच्या बाजूला पानं असतात, अशा पानांवरती या रोगांचा अटॅक आपल्याला जास्त झालेला दिसून येतो. तर ही जी पानं आहेत, फायटोप्थोरा बुरशीची अटॅक झालेली जी पानं आहेत ती आपल्याला काळपट आणि तपकिरी रंगामध्ये दिसून येतात. आणि त्याला जर आपण चुरगळायचा प्रयत्न केला तर ती चुरगळली जात नाही, त्याची एक घडी पडते. त्याचबरोबर काय होतं, जी जमिनीलगतची फळं असतात त्या पानावरून ही बुरशी जी आहे ती फळांवरती म्हणजे तिचं स्थलांतर होतं आणि फळाला एक असे रॉट फळावरती देखील आपल्याला असे ठिपके, ब्राऊन ठिपके पडलेले दिसून येतात. इथं बघू शकता की हे जे फळ आहे आता याची इथं फळगळ झालेली आहे आणि एक तपकिरी काळ्या रंगाचे जे ठिपके आहेत ते देखील आपल्याला इथं फळावरती अशा प्रकारे पडलेले दिसून येतात. तर याच्यासाठी आपण काय करू शकतो या बुरशीचं नियंत्रण करण्यासाठी, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बागेमध्ये पाणी साचून देऊ नये. जास्त प्रमाणात जर पाऊस होत असेल कंटिन्यू, जर बागेमध्ये वाफे वगैरे जर तयार केलेले असतील तर ते मोडून ते पाण्याचा व्यवस्थित रित्या निचरा होईल अशी व्यवस्था आपण तिथे केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की जे झाडाखाली प्रादुर्भावग्रस्त जी फळं पडलेली आहेत ती साधारणपणे त्याची आपण विल्हेवाट लावली पाहिजे. ते जमा करून कुठेतरी एक खोल खड्ड्यात पुरून टाकले पाहिजे किंवा जर शक्य असेल तर जाळून टाकले पाहिजे. आणि काय केलं पाहिजे की जर याचा जर प्रादुर्भाव म्हणजे शक्यतो नियंत्रण जे आहे ते रोग यायच्या आधीच करायला पाहिजे, प्रिव्हेंटिव्ह म्हणून. तर आपण जर रासायनिक वापरायचा जर विचार केला तर तिथं आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड नावाचं जे बुरशीनाशक आहे याची आपण तिथं 3 ग्राम प्रति लिटर या प्रमाणामध्ये प्रादुर्भावानुसार व्यवस्थितरित्या फवारणी घेतली पाहिजे. आणि फवारणी घेते वेळेस लक्षात ठेवलं पाहिजे की जर ट्रॅक्टर वगैरे जर आपण फवारणी घेत असू तर ते सगळीकडे औषध जाणार आहे, त्यात काही विषय नाही. परंतु जर आपण मॅन्युअली हाताने जर फवारणी घेत असू तर झाडाच्या खाली देखील औषध मारणं तिथं गरजेचं आहे, कारण जे प्रादुर्भावग्रस्त जी फळं आहेत त्याच्यावरून जी बुरशी आहे ती आपल्या चांगल्या फळांना येऊ नये त्याच्यासाठी आपण ही फवारणी करायला पाहिजे. अजून एक गोष्ट म्हणजे जर जैविकमध्ये नियंत्रण करायचं म्हणलं तर जैविकमध्ये आपण जे trichoderma आहे, त्याचबरोबर सिडोमोनास नावाचे अशा काही नावाचे जे बुरशी आहेत, जीवाणू आहेत, त्याचा वापर आपण तिथं करू शकतो. एक 100 ग्रॅम trichoderma, त्याचबरोबर 100 ग्रॅम आपलं सिडोमोनास, हे जर आपण 1 किलो शेणखतामध्ये मिसळून जर तिथं झाडाच्या खाली जर टाकलं तर बुरशीला बऱ्याच प्रमाणामध्ये अटकाव झालेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर आपण जर जिब्रेलिक ॲसिड आणि बाविस्टीन याची जर योग्य प्रमाणामध्ये जर एक वेळेस फवारणी घेतली, जिब्रेलिक ॲसिड एक साधारण 1 ते 1.5 मिली प्रति लिटरसाठी जर घेतलं, त्यात आपण एक बुरशीनाशक म्हणून कार्बोडेझिम वगैरे जर वापरलं तर ते देखील चांगल्या प्रमाणात त्याचा देखील आपल्याला रिझल्ट दिसून येईल. आता ही झाली याच्या मागची महत्त्वाची कारणं आणि हे उपाय. जसं मी तुम्हाला सांगितलं, एक सांगायचं म्हटलं कारणं त्यामध्ये होते अपुरा सूर्यप्रकाश, अन्नद्रव्याचं अपरिपूर्ण नियोजन, त्याचबरोबर बुरशीजन्य रोगामुळे होणारं फळगळ आणि त्यानंतर येते की कीटकामार्फत होणारी फळगळ. आणि कीटकामार्फत होणारी फळगळीबद्दल जर सांगायचं झालं तर ही फळगळ ती या स्टेजला होत नाही. याच्यानंतर जे फ्रूट फ्लाय असेल किंवा रस शोषण करणारे पतंग असतील, याच्यानंतर या कीटकांचा अटॅक तिथं आपल्याला झालेला दिसून येतो. त्याच्यासाठी देखील आपण वेगवेगळ्या प्रकारचं नियंत्रण करू शकतो, जसं की निंबोळी तेल वगैरे वापरू शकतो. तर ती स्टेज आल्यानंतर त्याच्यावर देखील माहिती देणारा व्हिडिओ म्हणजे बनवला जाईल. पण सद्यस्थितीमध्ये ही फळगळ झालेली ती जाणवते आपल्याला ती म्हणजे बुरशीमुळं. मग त्याच्यावर नियंत्रण आपण कशा प्रकारे करू शकतो याच्याबद्दल एक सर्वसामान्य माहिती देण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा याच्याविषयी जर तुम्हाला जर काही सजेशन्स असतील की तुम्हाला वेगळ्या काही प्रकाराचा जर त्याला म्हणजे रिझल्ट आलेला असेल ते देखील आपण इतर शेतकऱ्यांना सांगण्यासाठी कमेंटमध्ये नक्की सांगावं. आणि जर अशीच माहिती म्हणजे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांना देखील हा शेअर करा, ज्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्यापासून आपण टाळू शकतो. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर इंस्टाग्राम किंवा फेसबुकला जर बघत असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.